अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर गांधीनगर बाजारपेठेच्या मध्यभागी पोलिसांकडून बॅरिगेट लावून वाहनांची अडवणूक नको अशा मागणीचे निवेदन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या करवीर तालुका शिवसेना वतीनं गांधीनगर पोलिसांना दिले. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर गांधीनगर बाजारपेठेतील वाहतूक व्यवस्थेत पोलीस प्रशासनाने जो बदल केला आहे तो मूळ बाजारपेठेतील बहुसंख्य व्यापाऱ्यांवर अन्यायकारक आहे. वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी बाजारपेठेच्या मध्यभागीच पार्किंग करून ग्राहकांना मूळ बाजारपेठेत येण्यास मज्जाव करणे हे सर्वच व्यापारी वर्गाला अन्यायकारक आहे. कोणावरही अन्याय होऊ नये याची दक्षता घ्या. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठ म्हणून गांधीनगरची ओळख आहे. या बाजारपेठेत कर्नाटक, गोवा, कोकण व राज्यातील अन्य जिल्ह्यातून व्यापारी व ग्राहक खरेदीसाठी येत असतात. त्यामुळे ये जा करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. वाहनांची संख्या मोठी असते. त्यातच दिवाळी तोंडावर आल्याने मोठी गर्दी होणार आहे. वाहतुकीला शिस्त लावण्याच्या हेतूनं पोलीस प्रशासनाने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर गांधीनगर बाजारपेठेतील वाहतूक व्यवस्थेत बदल केला आहे. पार्किंग व्यवस्था जी केली आहे ती मूळ बाजारपेठेला घातक ठरणारी आहे. Sindhu market, Guru Nanak market, Swastik market, Jhulelal market, Gajanan market, Chhatrapati Shivaji Maharaj market या सर्व मार्केटमधील व्यापाऱ्यांना हा वाहतूक व्यवस्थेतील बदल मारक ठरणार आहे. कारण पार्किंग व्यवस्था बाजारपेठेच्या दोन्ही बाजूस करणे उचित होते. मात्र पार्किंग व्यवस्था एका बाजूलाच करून मूळ मार्केटला म्हणजे वरील सर्व मार्केटमधील सर्व व्यापाऱ्यांवर अन्याय झाला आहे. वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून आपण केलेला प्रयत्न जरूर चांगला आहे, पण त्यात सर्व व्यापाऱ्यांचे हित जपण्याचे कर्तव्य झालेले नाही. ही कसूर दूर करून नव्याने वाहतूक व्यवस्था करावी, जेणेकरून कोणत्याही व्यापाऱ्यावर अन्याय होता कामा नये. तावडे हॉटेलपासून चिंचवाड रेल्वे फाटका पर्यंत सर्व व्यापाऱ्यांपर्यंत ग्राहक पोहोचला पाहिजे, याचे भान पोलीस प्रशासनाने ठेवले पाहिजे. आपण केलेल्या पार्किंग व्यवस्थेचा फेरविचार करावा. सर्वांना समान न्याय मिळावा, कुणावरही अन्याय होता कामा नये. आपण केलेल्या पार्किंग व्यवस्थेत ताबडतोब बदल करावा, अशी मागणी निवेदनाद्वारे गांधीनगर पोलिसांकडे दिली आहे. यावेळी बोलताना करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी वीटभट्टीजवळ असणाऱ्या चार पाच मोठ्या दुकानदारांनाच याचा फायदा का व मुख्य बाजारपेठेत असणाऱ्या चारशे ते पाचशे दुकानदारांवर अन्याय का, असा आरोप राजू यादव यांनी केला. सध्या गांधीनगर येथे रेल्वे थांबा बंद आहे, त्यामुळे आधीपासूनच मुख्य बाजारपेठेत व्यवसायही कमी होऊन बाजारपेठेवर संकट ओढावले आहे. त्यामुळे दिवाळी खरेदीसाठी येणाऱ्या गाड्या आतपर्यंत सोडून छोट्या दुकानदारांनाही व्यवसाय करण्याची संधी द्यावी, अशी मागणी यावेळी केली. या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर यांच्या नावे गांधीनगरचे पोलीस निरीक्षक माननीय अनिल तनपुरे यांना देण्यात आले. यावेळी अधिकाऱ्यांनी कोणत्याही व्यापाऱ्यांच्यावर अन्याय होणार नाही असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले.
यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, युवासेना उपजिल्हा प्रमुख सुनील चौगुले, ग्राहक सेना तालुका प्रमुख जितेंद्र कुबडे, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, फेरीवाले संघटना उपतालुका प्रमुख बाळासाहेब नलवडे, गांधीनगर शहर प्रमुख दिलीप सावंत, विभाग प्रमुख दीपक फ्रेमवाला, विभाग प्रमुख विनोद रोहिडा, गांधीनगर उपशहर प्रमुख दीपक अंकल, शाखा प्रमुख सुनील पारपाणी, किशोर कामरा, उपशहर प्रमुख दीपक धिंग, व्यापारी असोसिएशन उपअध्यक्ष सतीश कारडा, रमेश वाच्छानी, शिवाजी लोहार, ग्राहक सेना गांधीनगर प्रमुख संजय काळुगडे, अजित पाटील, नमेश चव्हाण, वसंत पवार, शाखा प्रमुख कृष्णात हेगडे, उपशाखा प्रमुख सचिन माने, विनोद नरसिंगानी, मनोज बचवानी, विशाल चंदवानी आदी शिवसैनिक व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिवसेना आणि गांधीनगरमधील व्यापारी आम्ही पोलीस निरीक्षक गांधीनगर पोलीस स्टेशन यांना एक निवेदन दिलं. त्यांनी या आठ दहा दिवसापूर्वी दिवाळीला जी गर्दी होणार त्यासाठी वाहतुकीचे नियम घातलेले आहेत. व वाहतुकीचे नियम घातले ते गणेश टॉकीच्या तिथून वाहतूक वळवण्यात आलेले आहे वळवडी मार्गे, इकडं गांधीनगरमधून वळवडी मार्गे जाणार. तर त्यामुळं मूळ बसस्टॉपजवळ जी बाजारपेठ आहे, ज्या बाजारपेठेत पूर्वीची बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेत ग्राहक येऊ शकत नाही. म्हणजे ग्राहक नाही आल्यामुळे आता तिथंसुद्धा बघितलं तर प्रत्येक दुकानगाळ्याला ऐंशी हजार सत्तर हजार लाख रुपये भाडं असणारी ती बाजारपेठ आहे आणि त्या बाजारपेठेत ग्राहक येऊ शकत नाही. म्हणून आम्ही अशी तक्रार पोलिसांच्याकडे केली की बाबा ग्राहक त्या वीटभट्टीजवळ बी गेला पाहिजे आणि बस स्टॉपजवळ पण आला पाहिजे. अशा पद्धतीने ग्राहक सगळीकडे खरेदी केली पाहिजे, ग्राहक राजा हा सगळीकडे फिरला पाहिजे, अशा पद्धतीने मागणी केली. तुम्ही वाहतूक कोणत्याही पद्धतीने अडवू नका आणि लोक आप आप जिथे खरेदी करायची आहे तिथे करू द्यात, अशा पद्धतीने आम्ही सांगितल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितले की गर्दी प्रचंड गर्दी झाली तरच आम्ही वाहतूक अडवणार, अन्यथा वाहतूक अडवणार नाही आणि ग्राहकाला कुठं खरेदी करायची आहे ते करू शकतात, अशा पद्धतीने व्यापाऱ्यांना आणि मला आश्वासन दिलेलं आहे शिवसेनेला. त्यामुळं आम्ही आज अधिकाऱ्यांना सांगितलं की कुठल्याही व्यापाऱ्यावर अन्याय होता कामा नये अशा पद्धतीने मागणी केली. अधिकाऱ्यांनी सांगितले कोणत्याही प्रकारे आम्ही व्यापाऱ्यांचे अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊ.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.